चला तर गोडाचा पदार्थ म्हटल्यावर बऱ्याचशा recipi आपल्याला आठवतात, पण त्यामध्ये सगळ्यात जास्त आठवतात ते gulabjam आणि तेही मस्त आतपर्यंत पाक मुरलेले रसरशीत असे gulabjam म्हटल्यावर अगदीच तोंडाला पाणी सुटेल. एकाच वेळेला बघता क्षणी पाच सहा फस्त करू असे रसरशीत gulabjam आणि तेही परफेक्ट प्रमाणासह. चला तर मग वेळ न घालवता gulabjamच्या recipiला सुरुवात करूया. आता gulabjam म्हटल्यावर आपल्याला लागणार आहे तो khawa. आज आपण स्पेशल खव्याचे gulabjam बनवतोय, तर त्यासाठी इथे मी पाचशे ग्रॅम khawa घेतला आहे. gulabjam आणखीनसुद्धा काही साहित्यापासून बनवले जातात, पण ओरिजिनल gulabjamची चव आहे ती फक्त खव्यापासून बनवलेल्या gulabjamची. तर इथे काय करायचं आहे, khawa आता आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा आपण khawa जो आहे हाताने असा क्रम्बल करून घेतो किंवा तोडून घेतो आणि नंतर स्मॅश करतो, तर तसं करायचं नाही आहे. अग-, अगोदर आपल्याला जो khawa आहे छान असा किसून घ्यायचा आहे. त्याने khawa जो आहे एकसारखा होतो, कुठे जाड किंवा बारीक असा राहत नाही. तर आता इथं तुम्ही बघू शकाल khawa जो आहे मी छान असा किसून घेतला एकसारखा. आता आपल्याला काय करायचं आहे, khawa जो आहे हाताच्या सहाय्याने आपल्याला थोडासा असा प्रेस करायचा आहे, मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधला जो मॉइश्चरपणा आहे तो रिलीज होईल. असं केल्यामुळे यामधला मॉइश्चरपणा रिलीज होतो, कारण आपण नंतर यामध्ये बाइंडिंगसाठी जो मैदा घालणार आहोत तो मिक्स व्हायला छान मदत होते. तर इथं थोडंसं दोन तीन मिनिट छान हा khawa आपल्याला असा व्यवस्थित हाताने मॅश करून घ्यायचा आहे. तर आता इथं थोड्या वेळाने तुम्ही बघू शकाल khawa जो आहे मी छान असा मॅश करून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे बेकिंग पावडर. इथे पाचशे ग्रॅम खव्यासाठी मी अगदीच अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालतीये. तुम्ही याऐवजी खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. खाण्याच्या सोड्याचं प्रमाण बेकिंग पावडर जेवढी घेतली त्याच्या अगदी अर्ध घ्यायचं आहे, म्हणजे अगदीच चिमूटभर तुम्हाला घालायचं आहे. तर मी इथे बेकिंग पावडर घातली आहे. बेकिंग पावडर घातल्यामुळे काय होतं, gulabjam जे आहे आतून छान असे फुलतात, खूप पोकळ होतात, तर मस्त त्याची जी साईज आहे डबल होते. सोबतच आपल्याला बाइंडिंगसाठी त्यामध्ये घालायचा आहे मैदा. इथे मी सुरुवातीला वाटीमध्ये ऐंशी ग्रॅम मैदा घेतला होता, पण तो एकसोबतच आपल्याला घालायचा नाहीये. मी सुरुवातीला फक्त चार चमचे यामध्ये घातला आहे आणि छान हा मिक्स करून घ्यायचा आहे. लागल्यास आपण नंतरसुद्धा ॲड करू शकतो. बऱ्याच वेळा आपण gulabjam बनवताना काय करतो, जे प्रमाण आहे अगोदरच ठरवून ठेवतो, अडीचशे ग्रॅम खव्यासाठी एवढा मैदा, पाचशे ग्रॅमसाठी एवढा मैदा. पण तसं करायचं नाहीये, कारण नेहमीच khawa हा सारखा नसतो. बराचसा khawa जेव्हा आपण बाजारातून आणतो तो कधी ड्राय असतो, तर कधी त्याच्यामध्ये भरपूर असा मॉइश्चरपणा असतो. तो ड्राय असला तर मग मैदा कमी लागतो आणि मॉइश्चरपणा भरपूर असला तर मग भरपूर मैदा लागतो. तर सुरुवातीला कमीच मैदा घालायचा आणि लागलाच तसं आपल्याला त्यामध्ये आपण नंतर ॲड करू शकतो. तर इथे मी छान खव्यामध्ये मैदा मिक्स करून घेतला आहे. मला थोडासा आणखी मॉइश्चरपणा वाटला म्हणून मी आणखी एक चमचा यामध्ये मैदा ॲड केलेला आहे. तर इथे टोटल पाच चमचे मी मैदा घातला आहे आणि छान यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला साईडनं रेस्ट व्हायला थोडंसं ठेवून द्यायचं आहे, अगदीच दोन तीन मिनिटासाठी. तर हे छान आपला रेस्ट होईल तोपर्यंत आपल्याला gulabjamचा जो पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे.
तर पाचशे ग्रॅम खव्याच्या गुलाबजामसाठी इथे मी अडीचशे ग्रॅम साखर घेतली आहे, म्हणजेच तीन वाटी साखर घेतली आहे. आणि जेवढी साखर घेतली आहे मी वाटीने मोजून त्याच वाटीने मी इथे तीन वाटी पाणीसुद्धा घेणार आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करू शकता. बऱ्याच जणांना गोड आवडतं तर बरेच जण गोड कमी खातात, तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं साखरेचं प्रमाण. तर इथे मी तीन वाटी साखरला तीन वाटी पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला ही साखर जी आहे छान यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला गुलाबजामसाठी आता पाक कसा बनवायचा आहे, तर आपली जी साखर आहे हे विरघळल्यानंतर फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला पाक जो आहे गॅसवर ठेवायचा आहे. आपल्याला एकदमच दाटसर पाक बनवायचा नाही आहे, एक तारी किंवा दोन तारी असा पाक बनवायचा नाही आहे. फक्त साखर विरघळल्यानंतर दोन तीन मिनिट फक्त पाक आपला चिकट होईल इथपर्यंतच ठेवायचा आहे. कारण पाक जर जास्त दाटसर झाला तर गुलाबजाममध्ये पाक मुरणार नाही, म्हणून पाक हा थोडासा आपल्याला पातळसरच ठेवायचा आहे. फक्त चिकट झाल्यावर गॅस बंद करायचा. आता इथे छान चवीसाठी पाकमध्ये मी दोन वेलची घातल्या तोडून, सोबतच तीन ते चार केसरच्या काड्या घातल्या आहे, नसतील तर काहीच हरकत नाही. तर आता इथे एक छान आपण उकळी आणून घेऊ. तर इथे मस्त यामध्ये छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला पाक आता बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस थोडा वेळ बंद करू आणि आपण जे khawa आपण साईडला रेस्ट करायला ठेवला होता तो बघून घेऊ. तर इथे आपला जो khawa आहे छान मुरलेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे gulabjam बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये शेपमध्ये तुम्ही gulabjam बनवायचे आहे. शक्यतो मी गुलाबजामची साईज जी आहे सुरुवातीला थोडी छोटीच ठेवते, कारण आपण त्यामध्ये जी बेकिंग पावडर घातली आहे त्यामुळे काय होतं, गुलाबजामची जी साईज आहे जी आपण बनवतो त्यापेक्षा तळल्यानंतर ते डबल होतात. म्हणून तुम्ही बघू शकाल एवढी साईज आपल्याला गुलाबजामची ठेवायची आहे. तर अशाच पद्धतीने सगळे gulabjam इथे मी छान बनवून घेणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, सगळेच gulabjam बनवायचे नाही आहेत, कारण सगळेच gulabjam आपण बनवून ठेवले तर ते ड्राय होतात आणि मग जेव्हा आपण तळायला घेतो त्याला थोडेसे असे क्रॅक जातात. म्हणून सुरुवातीला थोडे बनवून घ्यायचे आणि तळून घ्यायचे आणि गरम गरम पाकातच आपल्याला ते घालायचे आहे. म्हणून पाकसुद्धा साईडनं आपल्याला थोडासा कोमटच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सुरुवातीला थोडेसे gulabjam बनवून घेऊ. तर इथे मी काही gulabjam बनवून घेतले आहेत आणि बाकीचा जो khawa आहे त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. तर इथे सोबतच गॅसवर मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. लो हीटवर तेल छान आपल्याला तापवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे. आणि आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने थोडंसं तेल असं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये थोडे थोडे आपल्याला gulabjam घालून घ्यायचे आहे. एकसोबत भरपूर घालायचे नाही आहे, थोडेसेच घालायचे आहे आणि तेल आपल्याला थोडंसं असं फिरवायचं आहे. गुलाबजामला फिरवाल तर ते थोडेसे क्रॅक होऊ शकता, म्हणून तेल असं आपल्याला चमच्याने फिरवायचं आहे सुरुवातीला. असं केल्याने काय होतं, gulabjam जे आहे एका जागी आपले खालून लागत नाही आणि ते सगळ्या साईडने छान असे तयार होतात. तर सुरुवातीला चमच्याने असं फिरवत राहायचं सारखं आणि छान मंद आचेवर आपल्याला हे gulabjam तळून घ्यायचे आहेत.
तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला गॅसची फ्लेम ही लो हीटवरच ठेवायची आहे आणि तेलसुद्धा हे आपलं जास्त तापलेलं नसावं, एकदम गरम नसावं. तसं असेल तर मग काय होईल, gulabjam हे आपले पटकन तयार होतील, बाहेरून तर ते होतील पण आतून ते कच्चे राहतील, ते करपल्या जातील. म्हणून गॅसची फ्लेम ही लो हीटवरच ठेवावी आणि तेलसुद्धा जास्त गरम नसावं. तर इथे तुम्ही बघू शकाल आपले जे gulabjam आहे छान मस्त तळल्या गेलेले आहेत, मंद आचेवर सारखा कलर आलेला आहे याला, आतमधून सुद्धा हे छान तळले गेले आहेत. आता आपण हे बाहेर काढून घेऊ. तर जेव्हा आपण gulabjam तळायला टाकला होता तुम्ही बघू शकाल त्याच्या एकदम दुपटीने इथे हा झालेला आहे. छान आपण जे यामध्ये बेकिंग पावडर घातली आहे त्यामुळे छान हे फुललेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, जे gulabjam आहे बाहेर काढून त्यामधलं तेल तिथंच निथळून घ्यायचं आहे आणि छान डायरेक्ट आपल्याला हे गरम गरम पाकात घालायचे आहे. तर पाक केवढा गरम असावा, तर थोडासा को कोमट असावा, ज्यामध्ये आपलं बोट जाईल इतपत कोमट हा पाक असावा आणि तशा कोमट पाकामध्येच आपल्याला हे gulabjam टाकून घ्यायचे आहेत आणि छान चमच्याने एक वेळा मिक्स करून घ्यायचे आहे. आणि अशाच पद्धतीने राहिलेले जे gulabjam आहे बनवून घ्यायचे आणि तळून घ्यायचे आणि असेच गरम गरम आपल्याला गरम गरम पाकामध्ये घालून घ्यायचे आहे. त्याने काय होईल, gulabjam जे आहे पटकन आपला जो पाक आहे ॲब्झॉर्ब करून घेतात. तर इथे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण जो पाक बनवतो तो सहसा असा पसरट भांड्यामध्येच बनवायचा. त्याने काय होतं, जो पाक आहे त्याच्यामध्ये आपण जे gulabjam घालतो ते पटकन ॲब्झॉर्ब करून घेतात, जेणेकरून आपण जेव्हा खोलगट असं भांडं घेतो तर त्याच्यामध्ये gulabjam हे एकावर एक ठेवले जातात आणि पसरट भांड्यामध्ये हे छान असे मुरले जातात. तर इथे तुम्ही बघू शकाल मस्त इथे फक्त दहा पंधरा मिनिटच झाले आहे तर आपले gulabjam आहे हे छान याने पाक असा छान शोषून घेतला आहे. तर इथे मस्त रसरशीत आपले खव्याचे gulabjam बनवून तयार झालेले आहेत. खूपच खायला अप्रतिम, अगदी फुललेले आहे. मी तुम्हाला एक इथे कट करून देखील दाखवणार आहे. मस्त इथे याची साईज डबल झालेली आहे. तर इथे मस्त असे रसरशीत मऊसूत खव्याचे gulabjam बनवून तयार आहे. मी सांगितलेल्या टिप्स आणि प्रमाणासह तुम्ही बनवाल तर तुमचे gulabjam हे कधीच फसणार नाहीत. तर आजची ही gulabjamची recipi तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.